नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार. तर या दिवशी आलेले आहे माघ महिन्यातील गणेश जयंती. तर दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती आपण साजरी करत असतो. माघ महिन्यातील ही गणेश चतुर्थी गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी आणि माघ गणेश जयंती म्हणून देखील ओळखली जाते. यावर्षी एक फेब्रुवारीला ही साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी श्री गणेशांकडे प्रार्थना केली जाते. भगवान गणेशांचा जन्म याच तिथीला झाला होता आणि त्यामुळेच या दिवशी गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. माघ गणेश जयंती हा विश हा विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने विविध आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात व जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे देखील होतात आणि यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांना सामोरे जाण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळते. इतर दिवसांच्या तुलनेमध्ये गणेश जयंतीच्या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेलं असतं आणि त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवा आणि उपाय उपासनेला तुम्हाला त्याचा अधिक पटीने लाभ होतो. तर या दिवशी गणेशांची विधिवत पूजा आणि भक्तिभावाने पूजा केली तर त्या व्यक्तीला बुद्धी, बळ, सुख, समृद्धी प्राप्त होते. त्यासोबतच माघ जयंतीला माघ गणेश जयंतीच्या दिवशी घरामध्ये काही सेवा आणि उपाय देखील केले जातात, व्रत केले जाते. पण ज्या लोकांना व्रत करणे शक्य होत नाही, तर प्रत्येकालाच हे शक्य होत नाही, त्यामुळे उपवास नाही केला तरीही चालेल, पण आप या दिवशी काही उपाय आणि सेवा या अवश्य कराव्या. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तो कोणता आणि केव्हा करायचा आहे आणि कशा प्रकारे करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. मुलांवर येणारे सर्व संकट, विघ्न, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, अडथळे दूर होतील आणि आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर हा उपाय केव्हा करायचा आहे तर बघा, गणेश जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी आप हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. तर प्रत्येक पालकाला वाटतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, पण बऱ्याच वेळा त्यांची प्रगती होत नाही. मेहनत कष्ट करून देखील त्यांच्या मेहनतीला, कष्टाला हवं तसं फळ मिळत नाही. तसेच मुलं कधीकधी पालकांचं ऐकत नाही. तसेच काही मुलांवर वारंवार काही संकटं येत असतात, ते वारंवार आजारी पडत असतात. तर अशा वेळी त्यांच्या अब ते अभ्यासामध्ये मागे पडतात. तर ही जी काही संकटं त्यांच्या मार्गामध्ये जे काही येणारे जे काही अडथळे आहेत तर ते दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा या करायच्या आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचे आहे. मुलं मोठी असो किंवा लहान असतील तरीही आपल्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून स्थापन करायची आहे, जागेवर स्थापन करायची आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता एकशे आठ वेळा किंवा गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा किंवा अकरा वेळा पठण करू शकता आणि अभिषेकाचे जे पाणी आहे तर ते मुलांना प्यायला देऊ शकता. गणपती बाप्पा गणपती बाप्पांना हे हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करावी. धूप दीप लावून ओवाळावे आणि यासोबतच गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करावं. दुर्वा अर् अर्पण कराव्या. गणपती बाप्पांच्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शक शकता. तर ही चतुर्थी तिलकुंठ चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते, कारण ही माघ महिन्यामध्ये आलेली चतुर्थी आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला सकाळी नाही जमला तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय केला तरीही चालेल. तर यासाठी मुलांना जवळ घेऊन बसायचं आहे, त्यांना आसन बसायला द्यायचं आहे. त्यानंतर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे अखंड दोन लवंगा. तर या लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि तिसऱ्या वेळी फलश्रुती देखील आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर एक माळ ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि लवंगांचा लवंगा या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा गणपती बाप्पांकडे अर व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे आणि त्यांच्या भक्तांच्या हाकेला ते अवश्य धावून जातात. आणि या दिवशी ज्या सेवा आणि उपासना तुम्ही कराल त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. फक्त तुम्ही मनोभावे आणि अगदी मनापासून सेवा करावी. तुमची मुलं बाहेरगावी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्या मुलांना स्वतः तुम्ही करायला सांगू शकता. तसेच मंदिरामध्ये जाऊन देखील, गणेश मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण मंदिरामध्ये केलेली कोणतीही सेवा आणि उपाय हे अधिक फल देणारे असतात. त्यामुळे तुमच्या जवळपास गण गणेश मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर या लवंगांचं काय करायचं तर बघा, दिवसभर या लवंगा गणपती बाप्पांजवळच ठेवायचे आहे, त्यांच्या चरणाजवळच ठेवायचे आहे आणि संध्याकाळी तुम्ही सकाळी उपाय केला तर संध्याकाळी किंवा संध्याकाळी जर उपाय केला तर तुम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उचलून घ्यायच्या आहे आणि त्या लवंगा मुलांना खायला द्यायच्या आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या एक फेब्रुवारीला माघ महिन्यातील गणेश चतुर्थीला तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.